अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुविना कोण दाखवील वाट. चांगला गुरु यशाचे दरवाजे उघडून देऊ शकतो, पण त्यातून यशाच्या दिशेने स्वतःलाच चालावे लागते. नारळाचे मजबूत कवच फोडल्याशिवाय आतमधील अमृताचा आस्वाद घेऊ शकत नाही. त्याचप्रमाणे प्रगतीच्या मार्गावर येणाऱ्या संकटावर मात केल्याशिवाय यशस्वीतेचा आस्वाद घेणे अशक्यच नाही का? संघर्ष हा यशाचा एकमेव मार्ग आहे. जर तुम्हाला आयुष्यात खूप संघर्ष करावा लागत असेल तर स्वतःला खूप नशीबवान समजा, कारण नियती संघर्ष करण्याची संधी त्यांनाच देत असते ज्यांच्यामध्ये क्षमता असते. परिवर्तन हा संसाराचा नियम आहे, तो न घाबरता मान्य करावा. जीवनात सर्वात मोठा गुरु हा येणारा काळच असतो, कारण काळ जे शिकवतो ते कुणीही शिकू शकत नाही. सद्गुरूंची भेट होईपर्यंत मात्र आपण आपल्याकडूनच नामस्मरण करीत राहावं, कारण हे नामस्मरणच आपल्याला सद्गुरूंची भेट करून देईल. तसे पाहता आधी संतांची भेट होणं कठीण, समजा भेट झाली तरी त्याच्यावर विश्वास बसणं त्याहून कठीण. म्हणून नामाचे साधन चालू ठेवावे. खडीसाखर ठेवली म्हणजे मुंगळ्यांना आमंत्रण करावे लागत नाही, ते आपोआप तिचा शोध काढीत येतातच. तसे तुम्ही खडीसाखर बना म्हणजे सद्गुरू तुमच्याकडे धावतच येतील. खडीसाखर बना म्हणजे सद्गुरूंना आवडेल असे वर्तन करा. सद्गुरूंना काय आवडते? भगवंतांचे अनुसंधान आणि अखंड नामस्मरण याशिवाय दुसरी कोणतीही गोष्ट त्यांना प्रिय नाही. आपल्या हृदयामध्ये नामाची ज्योत अखंड तेवत ठेवा. सद्गुरू तुमचा शोध घेत येतील आणि तुमच्यावर कृपेचा वर्षाव करतील. मुक्ती हवी असेल तर गुरूंशिवाय गती नाही. गुरुने दाखवून दिलेल्या मार्गानेच साधना करावी लागते. एकच साधना सर्वांना उपयोगी पडत नाही. गुरुभक्ती योगात सर्व साधनांचा समावेश झाल्याने गुरुभक्ती सर्व प्रकारच्या साधनांसाठी उपयोगी आहे. गुरुभक्ती योग साधला की साधक ध्यान मार्गाला लागतो. गुरुध्यान सर्वात उत्तम. गुरुध्यान योगात गुरुस्मरण, गुरुस्तवन, गुरुनमन व गुरुभजन असे चार योग येतात.
गुरुध्यानाने साक्षात्काराच्या सर्व अवस्था प्राप्त होऊन साधक अंतिम अनुभवापर्यंत सहज जातो आणि सविकल्प निर्विकल्प समाधी, सदानंद व परमशांती लाभून मुक्त पुरुष होतो. आपल्या संसाराचे अंतिम सत्य हेच आहे. या मायेच्या जगातून सत्य, शाश्वत आणि सुख समाधान साध्य करणे, हे समाधान आणि सुख फक्त सद्गुरुचरणीच आहे, हे तीळमात्रही विसरता कामा नये. श्री स्वामी.